अभंग क्रमांक एकाहत्तर. करविता व्रत अर्धे पुण्य लाभे, मोडविता दोघे नरका जाती. शुद्ध बुद्धी होय दोघा एक मान, चोरासवे कोण जीवे राखे. आपुले देऊनी आपुलीची घात, शन करावा थीट जाणोनिया. देऊनिया वेच धाडी वाराणसी, नेदावे चोरासी चंद्रबळ. तुका म्हणे तप तीर्थ व्रत याग, भक्ती हे मार्ग मोडू नये. अर्थ, एखाद्या व्यक्तीने दुसऱ्याला एकादशी व्रत करावयास लावले तर तो अर्ध्या पुण्याचा वाटेकरी होतो. पण व्रत मोडवले गेले की ते दोघेही नरकात जातात. सद्बुद्धी असलेल्या माणसाची संगती केली की मानसन्मान मिळतो. चोराची संगती केली की शिक्षा मिळते. आपल्या जवळील सर्वस्व देऊन आपलेच अहित करून घेऊ नये, आपले हित ओळखावे. सद्बुद्धी असलेल्या माणसाला काशी वाराणसीला जाण्यास मदत करावी. पण चोराला ज्योतिषाने चंद्रबळ म्हणजेच चोरीची वेळ सांगू नये. तुकाराम महाराज म्हणतात, तप, तीर्थ, व्रत, यज्ञ हे भक्तिमार्ग आहेत, ते कधीही सोडू नये. अभंग क्रमांक बहात्तर. इनामाची भरली पेठ, वाहती दाट मारग, अवघेची इति वाण, अवघे शकून लाभाचे. अडचणी त्या खुल्या दोरी, देण्या उरी घेण्याच्या, तुका म्हणे जोडी झाली, ती आपुली आपणा. अर्थ, पंढरी क्षेत्र हे भक्तांच्या इनामाचे पेठ आहे. तेथील सर्व मार्ग भक्तांनी भरून वाहत आहेत. मानवी जीवनाचे सार्थक करणारे चारी पुरुषार्थ स्वरूप या पेठेत विकावयास आले आहेत. त्यांचा लाभ होण्याचे शुभ शकून होत आहेत. या पेठेतील व्यापाऱ्यांच्या सर्व समस्या दूर झाल्याने देणे घेणे सहज सोपे झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात की या पेठेत येणाऱ्या भक्तांना आत्मज्ञान स्वरूपाचा लाभ होतो.